Khuni Swapna, लेखक दर्शन देसले. वाचवा, वाचवा, कोणी आहे का इथे? Somebody help me, please help. रस्त्यावर ती अनवाणी धावत होती. सैरभैर झाली होती. कुठून मदत मिळते का हे शोधत होती. पण हाडं गोठवणाऱ्या थंडगार वाऱ्याशिवाय बाहेर काहीच नव्हतं. रात्रीचे अंदाजे 1-2 वाजले असतील. त्या मिट्ट काळोखात अचानक थंडगार सरी तिच्या अंगावर कोसळायला लागल्या. प्रचंड अंधारून आलं. कोणीतरी वाचवा मला, प्लीज. रस्त्यावर पळून पळून ती थकली होती. पळता पळता पुन्हा पुन्हा मागे वळून बघत होती, रडत होती. प्लीज हेल्प, आक्रोश करतच होती. आणि तो, त्याच्या हातात एक लांब धारदार सुरा होता. वीज चमकली तसा त्याच्या हातातला सुराही विलक्षण चमकला. ती पळून दमली होती आणि त्याचा वेग वाढला होता. पुढच्या काही क्षणात तो तिच्या जवळ आला आणि त्याचा धारदार चाकू सपकन तिच्या मानेवर फिरला. एका हातानं त्यानं तिला पकडलं होतं आणि दुसऱ्या हाताने लोण्यात सुरी फिरवावी तसा त्याचा चाकू फिरला. रक्ताची एक धार रस्त्याच्या डाव्या बाजूला उडाली. ती कोसळली. रक्ताच्या थारोळ्यात हातपाय मारत तडफडायला लागली. तो शांतपणे तिथेच उभा होता, एकटक तिच्याकडे बघत. अर्धा गळा चिरल्याने तिला श्वास घेता येत नव्हता. घशातून विचित्र आवाज येत होता. प्रत्येक श्वासाला रक्ताचा एक बुडबुडा तिच्या अर्धवट चिरलेल्या गळ्यातून वर येत होता. रक्त फसफसून बाहेर येत होतं आणि ते बघून तो चेकाळल्यासारखा हसत होता. त्या आनंदाच्या भरात त्याने त्याच्या हातातला चाकू तिच्या डाव्या हातावर पुन्हा एकदा चालवला. पूर्ण ताकदीनिशी चालवला. एकदा नाही, अनेकदा. करवतीने लाकूड कापावं तसं तो तिचा हात चाकूने करा करा कापत होता. हाताचा शेवटचा मसल तुटला आणि तिचा हात धडापासून वेगळा झाला. पाऊस पडतच होता. रक्ताचे पाट रस्त्यावरून वाहत होते. त्या पावसाच्या पाण्यात तो चाकू धुवू लागला. चाकू धुताच त्यानं एकदम तिच्या रक्तानं माखलेल्या चेहऱ्याकडे बघितलं आणि जोरात सर्व ताकदीनिशी तिच्या छातीत चाकू खुपसला आणि किंकाळल्यासारखा हसला. हसतच राहिला. नाही, नाही.
स्वतःशीच पुटपुटत तो झोपेतून बाहेर आला. महेश, अरे महेश, जागा हो. वाईट स्वप्न पडलं का? महेशची बायको नमिता त्याला गदागदा हलवत त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, पुन्हा तेच, पुन्हा एक खून. काय? पुन्हा खून? हो, आणि मागच्यापेक्षा भीषण. क्षणभर महेश आणि नमिता काहीच बोलले नाही. नेमकं कसलं स्वप्न पडलं तुला? घोगऱ्या आवाजात एक प्रश्न आला. महेश आणि नमिता दोघांनी एकदम त्या दिशेने बघितलं. समोर एक तांत्रिक बसला होता. उंच, हडकुळा, काळ्या रंगाचे कपडे, बुक्काचा टिळा, कवड्यांची माळ, डोळ्यात काजळ, नाकाचा शेंडा बसका आणि त्यावर कसला तरी व्रण, केसांच्या लांब जटा, कमरेला लुंगी गुंडाळलेली, कपाळावर आणि दंडावर भस्म फासलेलं आणि तोंड पानाने लाल बुंद झालेलं. माहीत नाही नेमकं काय होतं, पण जे स्वप्नात घडतं ते प्रत्यक्षातही घडतं. म्हणजे? मी समजलो नाही. मी सांगते बाबा. महेशला हाताने चढवत नमिताने बोलायला सुरुवात केली. बाबा, महेश जे स्वप्नात करतो ते प्रत्यक्षात होतं. महेश, तू आत्ता स्वप्नातून जागा होताना म्हणालास खून, पुन्हा खून. म्हणजे तू स्वप्नात खून केलायस आणि तो खराच झालाय असं? हो, सगळं तपशिलाने सांगतो. हे असंच स्वप्न मला त्या दिवशी पडलं. त्या स्वप्नानंतर मी उठलो. महेश स्वतःशीच
Sample complete. Ready to continue?